नमस्कार, Shubhada Vidyalaya YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण दूरदृष्टी ठेवू झाडे वाचवू ही गोष्ट आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. अतिशय सुंदर अशी गोष्ट आहे. शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक करा आणि यासारख्या इतर विषयांच्या गोष्टी पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. दूरदृष्टी ठेवू झाडे वाचवू. दोन पक्षी घरटी बांधतात. दोन पक्षी घरटं बांधायला जागा शोधत होते. बघा, या ठिकाणी दोन पक्षी आपल्याला दिसत आहेत. शहरातली चित्र दिसतंय आणि त्या ठिकाणी त्यांना घरटं बांधायला जागा ते शोधत असतात. इथे माणसांनी आपली घरं बांधण्यासाठी झाडं तोडली. दोन्ही पक्षी म्हणतात की इथं माणसांनी आपली घरं बांधण्यासाठी झाडं तोडली. आता आपण कुठे घरटं बांधणार? आता आपण कुठे घरटं बांधणार? जागा शोधत ते दोघं शहरभर फिरले. जागा शोधत ते दोन्ही पक्षी शहरभर फिरले. एकही झाड नाही. आता रे काय करायचं? एकही झाड त्यांना शहरात सापडलं नाही घरटं बांधायला. आता आपण काय करायचं? टॉवरवरून पक्षीण रोज एका छोट्या रोपाकडे पाहायची. टॉवरवर बसून एक पक्षी रोज एका छोट्या रोपाकडे पाहायची. पिलांना भरवायची. पिलांना भरवायची. रोपाला थेंब थेंब पाणी आणून घालायची. रोपाला थेंब थेंब पाणी आणून घालायची. उद्या आपली बाळं इथं घरं बांधतील. आणि मनातच म्हणायची की उद्या आपली बाळं इथे घरं बांधतील. अशा पद्धतीने ही गोष्ट संपलेली आहे. मित्रांनो, आपल्याला ही गोष्ट कशी वाटली, या गोष्टीतून आपण काय बोध घेणार आहात ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि यासारख्या नवनवीन गोष्टी पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली छान छान गोष्टी ही प्लेलिस्ट अवश्य पहा. Thank you.